छोटीशी रमाई सादर करते, कारण खूप महिला बसल्या इथे, त्याच्यासाठी एक रमाई सादर करते, कारण कार्यक्रमाला वेळ नाही, तिकडून चिठ्ठी आली मला लगेच आणि त्या गडबडमध्ये काय गाऊ ते काहीच नाही सुचून राहिलं मला. म्हणून बाबासाहेब एका एकटे हॉलमध्ये बसले असता विदेशामध्ये बाबासाहेबांना रमाईची आठवण येते आणि बाबासाहेबांना असं वाटते की माझी रामू आहे, मला रामूचं पत्र का आलं नाही. बाबासाहेब असा विचार करते आणि बाबासाहेब काय म्हणतात लक्ष असू द्या, जास्त वेळ नाही माय मावल्या रमाई, मनातून रमाई गायची होती मला इथे. रामू मजला याद येते, रामू मजला याद येते, कुठे गेलीस तू?
रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू? रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू?
पत्र नाही, पत्र नाही, नाही चिठ्ठी, पत्र नाही, नाही चिठ्ठी, कुठे गेलीस तू?
रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू? रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू?
कारण
रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू?
कारण माँ माँ कशी होती विचार करा. आम्हाला एक लेकरू सांभाळताना नाकी नऊ येते, नऊ कोटी लेकरांची आई कशी झाली असेल हो रमाई जगातलं पहिलं उदाहरण. माँ रमा तेरा दर्जा आसमान से ऊंचा है, ममता का हिमालय तेरे कद से नीचा है.
क्या बात है.
नौ करोड़ों बच्चे कैसे संभाले माँ रमाई ने अपने आंचल में, ये सवाल आज मैंने मेरे माँ से पूछा है, मेरे माँ से पूछा है. माँ माँ कैसी होती है? जेव्हा घरून निघते, पोरं मुलगी सगळे घरचे काही ना काही फरमाईश करतात. कोणी म्हणते माझ्यासाठी हे आण, कोणी म्हणते माझ्यासाठी ते आण. ऐंशी वर्षाची माझी आई आहे माझ्याजवळ, माझ्याजवळ नाही म्हणा, आतापर्यंत मी म्हणायची की माझी आई माझ्याकडे राहते, मी एवढी मोठी नाही, माझी आई माझ्याकडे राहत नाही, मीच माझ्या आईकडे राहते.
कारण चाची बोले चूड़ी लाना, सहेली बोले कंगन लाना, बहन बोली चप्पल लाना, तो कोई बोले झुमके लाना. बहन बोले चप्पल लाना तो कोई बोले झुमके लाना. एक मेरी माँ ऐसी है यारो जो मेरे गाड़ी के पास आके कहती है कि बेटी घर लौट कर जल्दी आना, घर लौट कर जल्दी आना. माँ, माँ की दुआ खाली नहीं जाती. मेरे बाबा ने बहुत बड़ी दुआ दी है मुझे. माँ, माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. एक माँ चार बच्चों को पाल सकती, पर चार बच्चों से मिलकर एक माँ पाली नहीं जाती, एक माँ पाली नहीं जाती. शिक्षणासाठी रामू मी विदेशी गेलो,
शिक्षणासाठी रामू मी विदेशी गेलो.
आटपून शिक्षण तुला भेटायला मी आलो. आटपून
तुला भेटायला मी आलो.
तू पण ये ना, तू पण ये ना. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायिका स्वरा तामगाडगे त्यांच्या मिस्टरांनी मला फार मोठं सप्रेम भेट दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. तू पण ये ना. राजू कांबळे हा आखरीची रमाई आहे माझी, बस. हो, डेकोरेशन राजू कांबळे यांच्याकडून पाचशे रुपयाचे भेट आले. खूप खूप धन्यवाद. तू पण ये ना, तू पण ये ना. पोलीस प्रशासनाला विनंती करते, आखरीची रमाई गाते एवढी बंद करते. तू पण ये ना, तू पण ये ना, परतून या रामू मी व्याकुळ झालो, धनी तुझा जगणार नाही जर ना आलीस तू.
धनी तुझा जगणार नाही जरी आलीस तू. धनी तुझा जगणार नाही जरी आलीस तू.
एक एक मुलगा असते, आई आईचा डोळा पूर्ण खराब झालेला असते. तो मुलगा आईला म्हणते.
आई तू माझ्या शाळेत येते ना, मला सर्व पोरं चिडवतात, मला इथे नाही राहायचं आई, मला तू शिकायला शहरात टाक, कारण तुझा डोळा फार बेरुख आहे आई, तुझा डोळा पाहून माझे सर्व मित्र मला चिडवतात. आई स्वतःचं घर गहाण ठेवते, गावच्या पाटलाकडे जिंदगी भर महिने भरते, पोराला शिकायला शहरात पाठवते. पोरगा तिकडे शिकून मोठा होते, तिकडेच मोठा होते, तिकडेच नोकरीवर लागते, तिकडेच लग्न करते, तरी आईला सांगत नाही. जेव्हा त्याला मुलगा होते तेव्हा एक शेजारचा मुलगा म्हणते, ओ काकू तुमच्या मुलाला ना एक मुलगा झाला. तेव्हा मात्र तिला राहत नाही, तिला असं वाटते काही जरी झालं तरी नाताचं तोंड पाहिलं पाहिजे, म्हणून त्याच्याजवळून पता घेते, काही पोरासाठी गठोडं बांधून घेते आणि शहरात जाते. शहरात जाते, बेल वाजवते, दार उघडते. जसं दार उघडते तसा मुलगा समोर. तिला असं वाटते इतक्या वर्षानंतर मला माझा मुलगा बघत आहे, माझा मुलगा आनंदित होईल. पण तिला जसा बघते तसा मुलगा म्हणते, आई तू इथं कशी काय आली? आई म्हणते, बाळ काही केलं तरी एक वेळा मला माझ्या नाताचं तोंड बघू दे. आई नाही, तुझा चेहरा पाहून माझा मुलगा घाबरेल, तू इथं राहू नको आई, तू जा माझ्या घरून. मुलगा आईला धक्का मारून काढून देते, दार लावते, आई निघून जाते. काही वर्षानंतर त्या गावातून जे पोरं शिकून जे अधिकारी झाले त्यांचा सत्कार ठेवते, याला सुद्धा त्या सत्काराला बोलावते. हा शाळेत जाते, सत्कार घेते, नंतर विचार करते जर मी शाळेत गेलो आणि घरी नाही गेलो तर लोक मला नाव ठेवतील, म्हणून घरी जाते आणि त्याच्या घराला लॉक असते. बाजूच्या काकूला विचारते, काकू माझी आई दिसली का तुम्हाला? ते म्हणते, बाळ खूप दिवस झाले तुझी आई दिसली नाही मला, पण जाताना एक चिठ्ठी ठेवून गेली, बोलली की माझा मुलगा आज नाही उद्या येईल, ही चिठ्ठी त्याला दे जा, ही चिठ्ठी तुला दिली, ही चिठ्ठी घे. ते चिठ्ठी खोलते, मुलगा त्या चिठ्ठीमध्ये वाचले लिहिलेलं असते, लक्ष द्या माझ्या मायमावल्यांनो, त्या चिठ्ठीमध्ये लिहिले असते की बाळ तू माझा जीवनभर तिरस्कार केला, मला वाईट नाही वाटलं रे, तरी मला वाईट नाही वाटलं. तुला खरं सांगू बाळ, तुझं लग्न झालं, मला न विचारता लग्न केलं तरी मला वाईट नाही वाटलं. हेच नाही तर तुला तिकडेच मुलगा झाला तरी मला वाईट नाही वाटलं का तू मला सांगितलं नाही. पण खरं सांगू बाळ, एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं की आखरी मरताना तू मला माझ्या नाताचं तोंड बघू दिलं नाही. खूप माझं मन लढलं रे त्या दिवशी. पण आज तुला खरं सांगते बाळ, आज तुला एक गोष्ट सांगते, तू दोन वर्षाचा, तू जीवनभर माझ्या डोळ्याचा तिरस्कार केला. अरे तू दोन वर्षाचा असताना तुझा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये तुझा डोळा गेला. तुला कोण आंधळ म्हणू नये माझू, म्हणून माझा स्वतःचा डोळा काढून मी तुला दिला रे, माझा स्वतःचा डोळा काढून मी तुला दिला. आज जे जग बघत आहे ना बाळ, ते तू या आईच्या डोळ्याने बघत आहे, ज्या आईचा तू जीवनभर तिरस्कार केला. माँ माँ कैसी होती है कि बुजुर्गों के बनाए हुए साहिबा को मत छोड़ना, कभी खुशबू के पीछे गुलिस्ता को मत छोड़ना, कहीं ऐसा ना हो कि हाथों से जन्नत निकल जाए. सास बहू के झगड़े में कभी माँ बाप को नहीं छोड़ना, कभी माँ बाप को नहीं. आ, रामू तुझला रामू मजला याद येते कुठे गेलीस
रामू मजला याद येते ग कुठे गेलीस तू, रामू मजला याद येते ग कुठे गेलीस तू.
तुझविना दुःख मी रामू हे कसा साहू,
तुझविना दुःख मी रामू कसा साहू.
तू नसताना, तू नसताना मी कोटी फुले कसा पाहू,
तू नसताना मी कोटी फुले कसा पाहू.
खरंच गायचं खूप होतं, कारण तीन महिन्याचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण आता वेळेचे अभावे त्यांचे काही चुकीचं नाही, बरोबर आहे, कारण दहा वाजेपर्यंत परमिशन तरी त्यांनी आपल्याला वाढवून दिलं. पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार मानते. आणि मला ह्या गोष्टीची खंत राहील की खूप एकदम आशेनं अशी आली होती की मी पूर्ण तीन महिन्याचा अनुभव माझ्या सर्व माय बहिणीसोबत शेअर करेन. खूप काही घेऊन आली होती जे मला नवीन तुमच्यापाशी सांगायचं होतं, नवीन गायचं होतं, पण टायमाच्या अभावे मी काहीच गाऊ शकले नाही. या गडबडमध्ये काय गायलं काय गाऊ मला काहीच सुचून नाही राहिलं. त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानते, आभार मानते आणि माफी पण मागते की माझ्या मताने मी जे प्रोग्राम करायचा होता ते काही कारणास्तव नाही करू शकले. तर मी सर्वांचे माफी मागते, कारण आतापर्यंत कोणाच्या गाड्या गेल्या, कोणाच्या तरी माझ्यासाठी बसलेले आहेत आणि तिथून मला हुकूम येत आहे की कार्यक्रम बंद करा, अकरा वाजेपर्यंत परमिशन होतं, म्हणून पोलीस प्रशासनाचे सुद्धा मनापासून आभार मानते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक ओरिजिनल ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, आमचे धम्मगुरू सदानंद मोदी यांचे शिष्य सुशील मोदी भंते यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. आणि ह्या वर्षी जरी चान्स नाही मिळाला तरी पुन्हा पुढच्या वर्षी तरी आपली कमी भरून काढेल, म्हणून सर्वांचे मनापासून आभार मानते. कार्यक्रम झाला, मी माझे.